सात रस्ता परिसरातील संगमेश्वर पब्लिक स्कूलच्या भव्य प्रांगणात शनिवारी आषाढी एकादशीचा सोहळा रंगला. विठ्ठल रुक्माईच्या गजरात अवघी संगमेश्वर नगरी भक्तिमय झाली.
आषाढी एकादशीचं औचित्य साधून सात रस्ता परिसरातील संगमेश्वर पब्लिक स्कूल इथं पंढरीची वारी संगमेश्वर पब्लिक स्कूलच्या दारी या विशेष उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले हरिभक्तपरायण सुधाकर इंगळे महाराज यांनी आपल्या वाणीतून भगवंताच्या भक्तीचा अमोघ झरा उपस्थितांच्या हृदयापर्यंत पोहोचवला. संस्काराकडून संस्कृतीकडं तसंच वारीचं महत्त्व सांगितलं.
आपण पंढरपूर ज्या जिल्ह्यामध्ये आहोत त्या सोलापूर जिल्ह्यात वावरणारी मंडळी असलो तरी बऱ्या प्रमाणामध्ये आपल्याला वारी, पालखी सोहळा, दिंडी, रिंगण, संत, अभंग, परंपरा, संस्कार हे आपल्याला माहीतच आहे असं म्हणता येत नाही. परंतु या विद्यालयाच्या माध्यमातून बालमनावर संस्कार करण्याचा अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम इथं आयोजित केला. मी नेहमी सांगत असतो, मगाशीच एका शाळेमध्ये एका दिंडीला हजर राहून आलो. शाळेमध्ये सध्या मुलांवर संस्कार करण्याची खूप आवश्यकता आहे. आता प्रत्येक पालकांची इच्छा अशी आहे की आपल्या मुलांना उच्च दर्जाचं शिक्षण देण्यात यावं, दिलं जावं. याच्यासाठी प्रत्येकाचा अट्टहास असतो की आपण कोणत्या शाळेमध्ये ॲडमिशन घ्यावं, कोणत्या कॉलेजला प्रवेश मिळावा, याच्यासाठी पालकांचा अट्टहास असतो. आपलं शिक्षण उच्च असावं याच्यासाठी अट्टहास असणं ही गरज आहे, ही आवश्यकता आहे. परंतु शिक्षणाबरोबर संस्कार असणं हे अत्यंत गरजेचं आहे. याचा विसर पालकांना पडतो की काय, अशी आत्ताची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळायला लागली आहे.
या मंगल सोहळ्याची सुरुवात पालखी पूजन आणि दीपप्रज्वलनानं झाली. दरम्यान विद्यार्थ्यांचं मनोवेधक नृत्य, रेड्यामुखी संत ज्ञानेश्वरांनी वदवलेले वेद या प्रसंगावरील नाटक तसंच टाळ मृदुंगाच्या तालावर जय जय रामकृष्ण हरी या घोषानं वातावरण भक्तिरसात मंत्रमुग्ध झालं.
माझं जरी शरीर बोलत असलं तरी त्याचा बोलविता आत्मा आहे. तुमच्या माझ्याप्रमाणेच सर्व प्राणीमात्रांचा आत्मा एक आहे.
सिद्ध करून दाखवतोस का रे आळंदीच्या पोरा? चार पोथ्या पुराणा वाचून पोपटपंची करणं फार सोपं.
हा ज्ञाना हा ज्ञानदेव, दोघांचं नाव तर जुळलंय. पाहूया आत्मा जुळतोय का ते.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान्.
या सोहळ्याच्या मंगलप्रसंगी मंचावर श्री संगमेश्वर एज्युकेशन सोसायटीच्या आणि शालेय समितीच्या सदस्या शीतल काडादी, श्री संगमेश्वर एज्युकेशन सोसायटी आणि शालेय समिती सदस्य अण्णाराज काडादी यांच्या सुविद्य पत्नी तेजश्री काडादी, शाळेच्या प्राचार्या प्रियांका समुद्रे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख कीर्ती शंकू यांची उपस्थिती होती. या दिंडी सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे तुकाराम महाराजांचं पुष्पक विमानातून वैकुंठागमन हा देखावा डोळ्यांचं पारणं फेडणारा ठरला. दिंडीचं औचित्य साधून विद्यार्थ्यांची पायीवारी शाळेपासून मार्गस्थ झाली. रक्तातील लोह कमतरतेमुळं होणारे दुष्परिणाम दाखवणारं पथनाट्य देखील या दरम्यान सादर करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन लक्ष्मी मल्लाडे यांनी केलं, तर आभार जयश्री खुने यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षकांचं विद्यार्थ्यांना अनमोल असं मार्गदर्शन लाभलं.